नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कंडेन्स्डमिल्क कसं तयार करायचं ते बघणार आहोत. कंडेन्स्डमिल्क आपण cake, ice cream, fruit salad, खीर यामध्ये वापरतो. हे नेहमी आपण मार्केटमधून आणतो, पण कंडेन्स्डमिल्क घरीच तयार करणं अगदी सोपं आहे. हे एकदा करून ठेवलं की तुम्ही महिनाभर वापरू शकता. चला बघूया. कंडेन्स्डमिल्क तयार करण्यासाठी एका पॅनमध्ये तीन वाट्या फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तीन वाट्या म्हणजे हे अर्धा लिटर दूध आहे. यासाठी दूध तुम्ही फुल क्रीम किंवा टोन मिल्क म्हणजेच लो फॅट दूधसुद्धा घेऊ शकता. दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. दूध थोडंसं गरम झालं की त्यामध्ये एक वाटी साखर घालायची. गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे आणि सतत ढवळत राहायचे, नाहीतर तळाला दूध करपू शकतं आणि मिल्कमेडला करपलेला वास येऊ शकतो. इथे मी पॅन वापरलेला आहे. पॅनऐवजी तुम्ही कढई वापरू शकता. साखर पूर्ण विरघळलेली आहे. हे असंच सतत ढवळत राहायचे. हळूहळू हे घट्ट व्हायला लागेल. साधारण पंधरा मिनिटं दूध उकळलं की यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालायचे. सतत ढवळत राहायचे. सोडा घातल्यानंतर दूध थोडंसं फुलून वर येतं. सोडा घातल्यामुळे हे लवकर घट्ट व्हायला मदत होते आणि याचं टेक्स्चर अगदी छान क्रीमी येतं. सोडा यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतो. मिल्कमेड म्हणजेच कंडेन्स्डमिल्क करायला अगदी सोपं आहे. बऱ्याच गोड पदार्थांमध्ये हे आपण वापरतो. याची चव खूप छान असते. अगदी फळांवर नुसतं घालूनही हे आपण खाऊ शकतो. तुम्ही मिल्कमेड करून बघा. आवडल्यास कमेंट्समध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करा. हे बघा, दूध आटून जवळपास अर्ध झालेलं आहे. रंगही बदललेला आहे. छान दाट झालेलं आहे. मस्त क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे.
हे तयार होण्यासाठी बरोबर पस्तीस मिनिटं लागलेली आहेत. गार झाल्यानंतर हे अजून घट्ट होतं. गॅस बंद करूया. एक दोन मिनिटं हे असंच ढवळत राहायचे. गार झाल्यानंतर घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. महिनाभर हे छान टिकतं. पुन्हा भेटूया अशाच गोड गोड रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.